रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पेण नगरपरिषद निवडणुकीत महायुतीचे सहा उमेदवार बिनविरोध. भाजपचे तीन तर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे तीन उमेदवार बिनविरोध विजयी. खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील यांनी केले विजयी उमेदवारांचे अभिनंदन. रायगडच्या पेण नगरपरिषदेच्या निवडणुकीत भाजप व राष्ट्रवादी अजित पवार पक्ष आघाडीवर असल्याचे चित्र आहे. यामध्ये भाजपचे तीन उमेदवार तर राष्ट्रवादी पक्षाचे तीन उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. विजयी उमेदवारांमध्ये प्रभाग क्रमांक अकरा अ मालती तुकाराम म्हात्रे भाजप, प्रभाग क्रमांक अकरा ब स्मिता दयान पेनकर भाजप, प्रभाग क्रमांक बारा अभिराज रमेश कडू भाजप, तर प्रभाग क्रमांक बारा सुशीला हरिश्चंद्र ठाकूर राष्ट्रवादी अजित पवार, प्रभाग क्रमांक नऊ वसुधा तुकाराम पाटील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, प्रभाग क्रमांक पाच दीपक जयंत गुरव राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार हे उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. या निकालाने महायुतीचे पारडे जड झाले आहे. विजयी उमेदवारांचे आमदार रवींद्र पाटील यांनी अभिनंदन केले.
काय नाव आपलं आणि आजच्या या विजयी निकालाबद्दल काय आपली प्रतिक्रिया आहे?
मालती तुकाराम म्हात्रे, वॉर्ड नंबर अकरामध्ये उमेदवार म्हणून, भाजपाचे उमेदवार म्हणून मी उभी होते. आजचा जो हा विजय आहे, हा विजय केवळ म्हणजे केवळ माननीय खासदार साहेब धैर्यशील पाटील, त्याचप्रमाणे माननीय आमदार रविशेठ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहज हर हरेक वेळेला माननीय प्रीतमताई ह्या सुद्धा मार्गदर्शन आम्हाला करत होत्या आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा जो विजय आहे तो आम्हाला प्राप्त झालेला आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा पहिल्यांदाच हा मला वाटते उमेदवार हे बिनविरोध उमेदवार म्हणून आम्ही निवडून आलेले आहेत. त्यांनी जी जी धोरणं आम्हाला सांगितलेली आहेत आणि आतापर्यंत भाजप पार्टीने जो काही विकासाचा धडा मारलेला आहे, विकासाचा पाया घातलेला आहे आणि त्या पायाचा पायावर इमारत त्यांनी चढवलेली आहे, त्याचा हा विजय आहे. त्याचीही पत्रिका त्याची ही पोचपावती आहे असे मी आपल्याला निक्षून सांगते.
काय सांगाल, कशा पद्धतीच्या या विजयाकडे बघता, कुणाला याचं श्रेय जातं आणि काय आजच्या भावना आहेत या निकालानंतर?
आता ही दोन हजार पंचवीस झालेलं नगरपालिकेचं इलेक्शन आमचे मार्गदर्शक माननीय आमदार रविशेठ पाटील साहेब आणि खासदार धैर्यशील दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवली. त्याच्यामध्ये इतिहासामध्ये मला वाटतं पहिल्यांदाच बिनविरोध सीट निवडून आलेली आहे आणि त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे. आमच्या पाठीशी असलेले कार्यकर्ते आहेत जे आता दोन तीन दिवस सतत आमच्या पाठीमागे फिरत आहेत इलेक त्याच्यामुळे निवडणुकीसाठी माननीय धैर्यशील दादा पाटील, माननीय रविशेठ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढे सर्वांगीण विकास शहराचा करू असं मी तुम्हाला आश्वासन देते.
निवडणुकीत?